मित्रांनो, अ, जर आपण अ, बैलगाड्याचा सर्व विषय पाहतोय, पण अ, जर एकाच दावणीला आणि अ, एकाच गायीच्या पोटी चांगली वासरं जन्माला येत असतील तर अ, त्याचा सांभाळ, त्याचं नियोजन करणारे महत्त्वाचे असतात. मित्रांनो, महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बैल आहे अ, निंबाळकर सर यां यांचा सर्जा. त्याच्या अगोदर गौतम भैयाचा सर्जा होता, ते रेकॉर्ड ब्रेक किमतीला घेतला गेला. पण मित्रांनो, तो सर्जा कुठं घडला, ते घडवणारे आहेत आणि त्यांच्याकडं अजून एक गोष्ट आहे, तेही एक लक्षवेधी आहे. तुमच्याकडेच होता ना?
हो, सर्जा आमच्याकडेच होता.
होय. अ, सर्जाची कुठली उपायदास आहे नक्की?
सर्जाची घरचीच पैदास आहे, घरच्याच बैलाच आहे तो.
हां. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. बर, पण तुमच्या कुठं कितीला घेतला होता हो बाईंनी?
भैयांनी सोळा लाख एक्कावन्न हजाराला घेतला आमच्याकडून आणि निंबाळकर सरांना एकसष्ट लाखाला त्यांनी विकला.
बर, विकला. पण मित्रांनो, सर्जा मागचा खरा चेहरा, तुमचं नाव सांगा एकदा.
माझे शकूर शफीक इनामदार बनवडी.
बनवडी. मित्रांनो, ह्यांनी घडवलाय सर्जा. आता सर्जा तर घडवला, खूप साऱ्या मुलाखती झाल्यात, पण मित्रांनो त्यांच्याच दावणीला म्हणजे सर्जाचा भाव आपण आज शोधलाय. सक्का भाव.
हा, सक्का.
होय
हो, ही बारकी मालकीन आहे आमची गौरी अक्का इकडं.
बाई, या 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 सर्जाची मालकीन आता ही.
सर्जाची मालकीन गौरी विश्वास कालिदास यादव.
हा होय, बर, भावकी आमची याद.
हो.
बर, अं, नाव सांगा.
हा, सोन्या सर्जाचा सक्का भाऊ.
सोन्या का? सक्का भाव.
हा,
बर, पैदास कुठले ही?
ही बी घरच्या आम्ही काय करतो, गाय आमची सर्जाची आहे, ही लई कारीबोडाची आहे.
हां. हम्म.
बाहेर टेम्पोत बिम्पोत न्यायची म्हटलं की ताप होतो आणि वळूवाल्यांना बोलवायचं म्हटलं की ती लय म्हणजे त्रासाचं काम आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही आपल्या गावातलाच बैल किंवा घरचा असला एखादा तर तो दाखवतो.
बर, मित्रांनो, सर्जा पळाला, त्यांनी रेकॉर्ड ब्रेक किमतीला विकला आणि तसाच काहीतरी सोन्या पळतोय, सगळं एप एप बसत दिसतात त्याच्यावर.
मी
का- कुठं कुठं गुलाल घेतलाय?
हे दोन चार ते पांढरून कुठे गेला.
हां
एक नागटाच्या मैदानात गोलाल झाला आदतला, <clears throat> दहा गाड्या चार नंबर केला.
हां, दहा गाड्याच्या ना.
बरोबर, त्याचबरोबर तांदूळवाडीचं जे ओपनचं मैदान झालं त्या ओपनच्या मैदानात आम्ही तीन नंबर केला, पण वासराबाचा बैल थोडासा तासात सरल्यामुळं आम्हाला फॉल झाल्यामुळं
हा हा, नाही पण अं, गुलालात राहतोय. आणि आजकाल गुलालात राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण कॉम्पिटिशन वाढलेलं आहे.
हो, आणि सर्जाच्या मागं आमच्या सोन्यानं चांगलं नाव केलं.
अं, हा केलंय
हो, गावाचं नाव चांगलं केलं आमच्या.
केलंय ना त्यांचे, बरोबर.
हो, म्हणजे आमच्या गावाचा इतिहास आहेच, पण ह्यानं राखलंय.
हा, राखलं.
हां, बनवडीचं नाव राखलंय.
आणि विशेष म्हणजे तुम्हाला म्हणजे ह्यांचे अश्रू दाटवलेला कंठ भरपूर सांगून जातो. बैल घडवून विकलाय त्यांनी, तसाच हा घडवतोय.
हो, त्याच्यासाठी भरपूर केले आमच्या सगळ्या टीमनं, आमचे आबा असतील, अं, बुवा असतील आमचे, यांनी पूर्ण टीमनं आम्ही भरपूर कष्ट घेतले.
काय काय त्यासाठी काय काय करताय? हम्म. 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 हम्म.
आणि ह्याला बी जे सर्जाचा वडील आहे त्यानंच घडवला, त्याच्याबरोबर फेरं बिरं काढून त्याला तयार केला.
हम्म. हम्म. होय.
हो
आता ज्यावेळेस अ, सर्जा पळायचा त्यावेळेस रेकॉर्ड ब्रेक किंमत त्यानं केली, तुमच्याकडूनही रेकॉर्ड ब्रेक किमतीला भैयांनी घेतला, ह्याला कितीला मागणी आली?
हो हो. ह्याला आतापर्यंत वीस लाखाची मागणी आलेली आहे.
हम्म.
अं, टिटू रुद्रा ग्रुप आरवाड्याचे सूरज शेठ, ते सूरज शेठ मला म्हणले होते एक पार्टी हे जर द्यायचा असला तर सांगा, वीस लाखापर्यंत त्याला मागणी आहे.
हम्म. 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 ह्यांचं किती कौतुक आहे बघा. मला ह्यांची मुलाखत का घेऊ वाटते, घडवणारा म्हणजे कुंभार आहेत, एखादं भांडं जर घडवायचं तर घडवणारा व्यक्ती म्हणून ह्यांची मुलाखत घ्यायची. सर्जा घडवला आणि तसाच बैल घडवला आहे सोन्या.
स सर्जा पळतोय त्याचा तर आम्हाला अभिमान आहे, पण सर्जाच्या पेक्षा दोन पावलं जास्त वासरू पळणार दुसरा घरणिकेचा राजा.
आणि हां हां काय सांगताय,
अहो विषयच नाही.
हो
तुम्हाला तो कॉन्फिडन्स आहे.
आता तुम्ही तीन नंबरचा सिमी बघितला असेल,
हो, आहे आहे.
हम्म.
फक्त एकदा सिमीची फक्त माहिती काढा.
हम्म.
पाच गाड्या होत्या, पाचच्या पाचही गाड्या टॉपच्या होत्या आणि टॉपच्या गाड्यात आदत खोंडे आदत अजून सहा महिने दात लावणार नाही.
टॉपच्या गाड्या होत्या, आदत आहे. किती महिन्याचा आहे हो सोन्या?
आता अठरा सतरा महिन्याचा
अठरा सतरा अठरा महिन्याचा आहे.
म्हणजे पण कमालीचा मोठा खोंड आहे एकदम.
हो, मोठा आहे.
वा.
मैदानात गेल्यानंतर
अं, कसं असतं आता खेळ सर्जा, प्रत्येक जण म्हणतात, मला बोलायचं की प्रत्येक जण म्हणतात सर्जा असा आणि सोन्या असा का, तर हा वळूचा फरक असतो.
हा. हम्म. हम्म.
अं, कुठला एखादा खोंड गाईवर जातो, एखादा वडिलांवर जातो, तर सर्जा हा आईवर गेला आणि हा जो आहे तो वडिलांवर गेला.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ह्याचा जो खोंड दाखवला होता वळू त्याच्यावर हा गेलाय, तो गावातलाच.
हम्म. कुठला होता वाळू ते? गावचं.
हा,
म्हणजे त्यांनी लय जास्त लांब बी नेलं नाही कुठं, इकडं तिकडं, चांगला आपला गावाचा.
नाही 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 नाही. हा, ह्याच्या आईला कारी बोलायची म्हणलं टेम्पोत ह्याच्यात जात नाही.
हा हा. मित्रांनो, एक दिवशी नक्की आईचं ती कोक म- फार महत्वाची वाटेल की त्यातनं हिरे येतात बाहेर.
हो, हेरे जन्माला येतात. मी मागं बी सांगितलं होतं, आत्ता बी की बनवडीचा इतिहास आहे.
हा हा.
आणि ह्याची सुरुवात दुधनवाडीच्या बावऱ्यानं केली, अं, हिंदकेसरी, आणि त्याच्यानंतर ना आमच्या इकडे सर्जा झाला बनवडीत, म्हणजे ह्याच दावणीचा मोठा सर्जा, त्यानं बी चांगलं नाव केलं.
हम्म. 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 हम्म.
तानाजी आप्पा जिंतीचा सोन्याभर, बाजाभर, अं,
हम्म. हम्म.
लेंगरेकरांचा पिंट्या.
लेंगरेकरांच्या पिंट्या, अं, आपल्या माळशिरसचा प्रधान, म्हणजे टॉपच्या बैलांवर तो पळाला आणि एक नंबर केलं.
हा, आणि मला सांगायला आवडेल, ज्यावेळेस बंदी होती, आठवणीतील बैल घेतले तो बावर आहे, त्यावेळेस ह्यांनी बोललेले हे होते त्या व्हिडिओत. आणि मला आज खरं अभिमान वाटतो की तुम्ही तो तयार केला, एक नाही दोन बैल तयार केले, सर्जा असेल आता सोन्या.
हो हो हो.
तयारीसाठी काय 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 करता म्हणजे स- सांग.
तयारीसाठी कसं आहे आता शेवटी अं, तुम्ही जसं मागाशी म्हणला की कुंभाराचं काम आहे की चिखलाचा गोळा आहे, त्याला आकार द्यायचं काम, त्या पद्धतीने आम्ही घडवतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या मागं कष्ट बी भरपूर आहे ती.
हम्म. होय.
हा,
आज तुम्ही बघताय कुठली बी गोष्ट करायची म्हणली तर कष्टाशिवाय का माणसाला वाटतं या भागात बैल पळतात, ह्या मागं काबाड कष्ट रात्रंदिवस बघत नाही माणूस.
हा. नाही. हां. हम्म.
तेवढं तुम्हाला कष्ट पण करायचंय ना. आज खोंड आदत दिसतोय, पण आज ओपनच्या मैदानात सुद्धा घासात घास करायला कमी पडत नाही.
हम्म. बर. आणि तुम तुमचं मला काय आवडलं, तुम्ही आदत मैदानात ओपनमध्ये थांबताय त्याला,
तरी गाडी लेट सुटली होती आमची.
हो, ओपन मध्ये आणतोय.
हो, ओपन मध्ये
हा ना?
हो हो सर्जा बी आम्ही ओपन मध्ये बी आणतो
असं का?
सर्जाला बी ओपन मध्ये थांबलो,
म्हणतो, आदतमध्ये नाही जास्त आणला आणि ह्याला बी मारतो.
हां हां. बरं, हा कुठनं पळतोय?
हे दोन्ही खांदे
दोन्ही खांदे पळतो.
बरं, आता तुम्ही तर सर्जा घडवला आणि रेकॉर्ड ब्रेक किमतीला वि- विकला गौतम भैयांना, निंबाळकर सरांना. पायरा कधी होणार का?
होणार की शंभर टक्के होणार. हा, घरचा साज पाळणार आमचा, घरचा साज पाळणार शंभर टक्के.
पळणार घरचं तुमचं? हा, तुम्ही दोन अं, घडवलेले हिरं पळणार
हो, सख्खे भाऊ एक मैदान का होईना पण पाळणार. हो, शंभर टक्के.
शंभर टक्के. आ-
आम्हाला शब्द दिलाय रणजित निंबाळकर सरांनी.
हा, आणि पूर्ण करतील ते. आणि
ते त्यांना जेव्हा आम्ही मागितला तर ते म्हणले की तुमचाच आहे, तुम्ही कधी बी नियोजन करा.
हम्म.
तर त्यांच्या ह्याच्यावर जेव्हा विठ्ठल ड्रायव्हर म्हणतील तेव्हा आपल्या घरची गाडी आम्ही पळवणार.
हम्म. आणि हे कुठल्याही मालकासाठी म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट असेल की आपण घडवलेली दोन्ही बैल नाव कमवतात आणि घरचा साज अ, शंभर टक्के पळणार आणि चांगल्या पद्धतीने पळणार. कारण अ, तुमचं म्हणजे ते प्रयत्न आहेत. अ, हां.
काय होतं, ह्या दावणीचा गुणच असा आहे, वस्तू वाया जात नाही अजिबात.
हम्म. जात हां.
आज विचार करा तुम्ही, सर्जा पळतोयच, पण सर्जाच्या तोडीच तोड पळतोय आत्ता वासरू.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जेवढा सर्जा आमच्याकडे आदतमध्ये पळत होता ना, त्यापेक्षा आता दोन उड्या जास्त पळतोय कोण.
बर, मित्रांनो बघा, ह्यांनी चुनूक सांगितली अगोदरच, सर्जापेक्षा जादा पळायला लागलाय
हो हो
आणि एकदा ह्या दावणीचा गुणच म्हणायचं.
दावणीचं.
सर्जा आम्ही विकला पाडव्या दिवशी हे आले होते, दुसऱ्या दिवशी व्यवहार झाला आणि आम्ही सहा महिन्यातच ह्यानं आमचं नाव केलं.
हम्म. हम्म. हा, क्या बात आहे.
सहा महिन्याला, प्रत्येक सहा महिन्याला बनवडी भागात ह्या पंचकृषीत एकतरी जनावर तयार होते चांगलं टॉप.
सहाच महिन्यातच.
काय काय सिक्रेट आहे सांगा लोकांना, म्हणजे काय असे डोंगरात म्हणजे?
हा, फिरणारी वासरं आहे ती, ते खडीला ह्याला नक्कीला एकदम मजबूत होते ती.
हा. हम्म.
आणि लहानपणापासून आई मागं डोंगरात फिरून येणार आहे ती.
हम्म.
म्हणजे आमच्या भागातली बरीचशी अजून बी चांगली आत्ता एक चार पाच वासरं चांगली पळते ती.
बर, आता कुणा कोणाबरोबर पळायचे तर सांगा. तुम्ही एक सांगितलं की घरचा साज पळेल, अजून कुणाबरोबर पळायचे इच्छा?
आता आम इच्छा आहे की मदन पैलवान रेठरे बुद्रुक यांचा सर्जावर आम्हाला एकदा पळायचं आहे, त्यांच्याबरोबर इच्छा आहे.
हम्म. हा.
आणि आपले ह्याचे काल्याचे आबा त्यांच्या ठाकूरबरोबर एकदा पळायची इच्छा आहे आमची.
हा हा हा. आणि हा कुठनं पळतोय? दोन्ही खांदे.
हे दोन्ही खांदे.
तर अ, बैलगाड्यातली जेवढी बघणारी लोक आहेत त्यांनी नावं घेतली, संधी द्यावी, चांगलं एक वासरू पळेल आणि सपोर्ट द्यावा. आता मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाता तर शेवटचा प्रश्न अ, विचारायचे, तुमची परिस्थिती जेमतेम आहे, बैल घडवताना काय करायचं सांगा, म्हणजे एक सल्ला द्यायचा असेल तर काय करायचं?
बैल घडवताना आता तुम्हाला जिवंत उदाहरण मी थोड्या उशिरानं दाखवतो की बैल कसा घडवायचा आणि तो जर पळत असला तरच पुढचं पाऊल टाकायचं, नाही तर ह्या नादाला लागायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की आत्ता या मैदानाला आता मी बोललेलं राग येईल, पण वायदीची कीड ही भरपूर लागलेली आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे नालायक कोण असेल
हा. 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 हा.
माफ करा मी शब्द चुकीचा वापरतोय, पण नालायक कोण असेल तर आम्ही बैलवालीच हे स्वतःहूनच फै वायदीवाले काय आपल्या मागं कोण लागलेलं नाही, पण माझं वासरू पळतोया, तो बैल घालायचा आहे तर त्याच्या मागं लागून त्याचं उंबरं झिजवून त्याला पैसे द्यायचं आणि बैल घालायचं आणि आपलं घर जाळायचं.
हम्म. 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 तुम्हाला आली का वायदी याची? म्हणजे मागितलंय का एवढं पैसे देतो सोन्या?
नाही नाही, आमचा इतिहास आहे
आम्ही आज ताग आहे.
हा
की आम्ही वायदी घेणार बी नाही आणि देणार बी नाही.
हा
आत्ता वासरू पळतंय ना
आमच्याकडे वायदीवाल्याला थारा नाही.
बरं, वा.
सँडी सेठ, आत्ता वासरू पळतंय, सर्जा पण आमच्याकडे पळत होता आणि ह्याच्याबरोबर अजून बाकीची बैल पळतात.
हां हा
आम्ही कोणाला वायदी देत नाही आणि आम्ही कोणाला वायदी घेत नाही.
नाही आणि हा
जर त्या तोडीस जर बैल पळत असेल तर कमीत कमी त्याची बाबा कमीत कमी त्याची आपण एक म्हणतो की बाबा चांगला बैल पळत असेल तर त्याचं कमीत कमी आपण भाडं तोडं तरी देणं भाग आहे.
हम्म. बाग आहे.
ह्या पद्धतीवर आम्ही चालतो.
हम्म.
पण सहजासहजी आम्हाला आजपर्यंत वायदी द्यायची कधी वेळ आलेली नाही आणि देणार पण नाही आणि घेणार पण नाही आम्ही.
हा
नाही.
वा वा. पण तुम्ही मगाशी म्हणत होता की की काय दाखवणार होता, कसं दाखवणार वास्त्रातलं, तुम्हाला शरीर वैशिष्ट्य सांगा तुमच्या नजरेतून.
आता हा कोसा गावठी खिलारमध्ये येतो हा, आणि हा बघा का आदत आहे अजून, तुम्ही म्हणजे
हा हम्म.
दादा बघा ते
दात बघा, गप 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 बघा, अजून फट सुधीक पडलेली नाही
हम्म. हम्म. हा नाही, बरोबर
कवळ जात आहेत
कवळे.
बरोबर
रेडा बघा,
आता ही माप आहे जी आहे ही माप लय मोठं होणार आहे. आता ह्या मापाचा बैलच नाही.
बरोबर.
हा एक दोन चार बैल असतील मैदानात, पण आदतमध्ये सतरा महिन्याचा खोंड हे भरपूर मोठं माप होणार आहे हे.
हा एवढा नाही. हा हा इथनं बघू शकता.
छाती बी बघा तुम्ही.
आणि हे आहे म्हणजे शांत आहे.
हा असा शांत इथं पण घरी ताप
असं शांत आहे पण छकड्यात थोडा ताप
हा हा बरं, तुम्ही काय सांगणार होता शेवटी मार्गदर्शन ते सांगा.
देतो. तीच आता तिकडं गाडी आहे माझी, एक दुसरा मी खोंड आणलाय, तर ती तुम्हाला मार्गदर्शन मी दाखवतो की कसं केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे.
हम्म. हम्म. बर हा
आणि आता तुम्ही म्हणला की मार्गदर्शन केलं पाहिजे, पण आता हे आमच्या भागात वासरं पाहिजे, ह्यांच्या भागात वासरं एवढी का पाळतात आणि आमच्या भागात वासरं पाळतात त्याचं कारण असं आहे की आम्हाला एक सगळ्या गायींचा एक आशीर्वाद लागलाय.
का कारण? वा.
आज जवळजवळ नाही म्हणलं तरी आज शंभर त्या शंभर सव्वाशेच्या आसपास आमच्या तीन गावात खिल्लार गाय आहेत.
किती काय आहेत?
शंभर सव्वाशेच्या आसपास खिल्लार गाय.
वा वा. हा
आज खिल्लार गाय एक सांभाळायचं म्हणलं तर माणसाला नाकी न होतं.
हम्म. हम्म.
आणि खिल्लार गाय आपली लक्ष्मी. आणि राहिला विषय की बैल वासरं का पाळतात, तर वस्तू पळती आज, तर त्यासाठी ती तुम्हाला जी कष्ट घ्यायच्यात तर त्यासाठी जी लागणारी शिकवण आहे ती तुम्ही घरी आत्मसात केली पाहिजे आणि मगच मैदानात आलं पाहिजे.
हम्म. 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 बर.
आज ही वासरू आम्ही ज्यावेळेस काढलं ना बाहेर, आता वासराचा तिसरा चौथा महिना बाहेर काढलेला आपण चार महिने म्हणजे जवळजवळ आम्ही बाराव्या तेराव्या महिन्यात ही वासरू बाहेर काढली पळायला.
हम्म. आणि तुम्हाला गुलाल पहिल्यांदा कधी भेटला?
गुलाला भेटला आम्हाला एक सहाव्या सातव्या मैदानात भेटला.
पण ज्या दिवशी मैदानात काढला त्या
चालेल चालेल.
पण आज ताग आहेत,
दिवशी गट पास केलाय.
हा
आज ताग आहेत एकवीस बावीस मैदान झाली वासराची, गटाला आम्ही मार खाल्लेला नाही.
हो. वा वा, ह्यातच श्रेय आलं.
आणि कोणी कुठलीही गाडी लागू, कडन लागू आतनं लागू, पळायचं.
हा बरं चला मग, जसं ह्यांनी सांगितलं तसं व्हायचं बघूया. चला मग.
चालूया.
हम्म. चांगलं जबरदस्त वासरू आहे.
हा हे आता खरसुंडीच्या बाजारात आणलाय मी.
होय.
कितीला घेतलं आणलं?
पन्नास हजार.
बरं, आता तुम्ही मागाशी म्हणत होता की काय करायचं,
आता ही वासुरं आणल्यानंतर कसं घडवायचं, तर हा आमचा अवताचा बैल आहे घरचा, तर ह्या हा तर हा तर वासरू ज्या वेळेस आणल्यानंतर शिकवायचं असं असला अवताचा बैल एक लागतो.
तो बैल आहे ना अवताला, तो अवताचा बैल. हम्म.
हा अवताचा बैल असल्यावर ब- वासरं शहाणी होत्यात. आत्ताच मी फेरा काढला, कोण धरायला लागत नाही काय नाही. मी स्वतः झुकून खाली गेलो आणि खालनं पळून स- आलो.
किती महिन्यात आहे?
आता ह्यो दहा अकरा बारा महिन्याचा असेल.
आयला मस्त वासरू आहे.
हा मस्त वासरू हा.
होय. काय नाव ठेवले?
त्याचं बुर्राक नाव ठेवलंय.
काय बुर्राक म्हणजे काय?
बुर्राक, बुर्राक. हा, नवीन नाव आपलं हे.
बुर्राक <laughs> चांगलं नाव आहे, नाव.
हा हा
ते बरं, सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, अं, की बैल जर तुम्ही करताय पण शून्यातून तयार करताय, पळा पळलेला कुठला बैल घेत नाही.
नाव. हम्म. हा. हो, शून्यातून तयार. नाही नाही नाही, आता आतापर्यंत जेवढी बैल घडवली ती घरचीच घरची.
Sandy शेट, तुम्ही आज बघताय, मग आमचे शकूरबाई बोलली की आम्ही बाबा हा बैला पण हाणतो, पण तुम्ही विचार करा जुन्या काळात माणसं काय करत होती.
हा. हा. आव.
जुन्या काळातली माणसं अवता काठीला हाणायची वस्त्र आणि मग मैदानात आणायची.
हम्म.
त्या जनावराला शिकवण पण चांगली लागत होती ना त्यामुळे.
हम्म.
आता ह्याला अशी शिकवण आहे की ह्याला धरायला लागत नाही काय नाही. ह्यो झुपला होता का तिथं टांगा आहे, त्या अरे बाई नांद्रापासून आम्ही टांगा आणला ते ते त्यांच्यापासून आणून त्याला आता डायरेक्ट झुपलायचं की त्याला कळतंय सगळं, कळलंय की आपल्याला.
हा. हा. म्हणजे शिक आता थोडं थोडं तुम्ही सांगितलं की अवताला आणणं, त्यानंतर चालवणं, चांगलं वासरू आहे.
हा, चालवणे. हा,
आणि तुमची म्हणजे जसं स- आपण म्हणू सर्जा आहे, सोन्या आहे, तसं आता काय भ्रुवा काय बुर्राक, बुर्राक चांगलं नाव करेल.
बुर्राक. हा, तुम्हाला बी शुभेच्छा.
तर तुम्हाला शुभेच्छा त्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.